आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा पुणे विद्यापीठाच्या पदवीधर विभागाच्या परीक्षा फॉर्म भरण्याची शेवटची तारीख तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस होती, परंतु पुनर्मूल्यांकनच्या निकालासाठी अनेक विद्यार्थी वाट बघत होते. या कारणाने विद्यार्थ्यांचे परीक्षा फॉर्म भरण्याचे राहिले होते. त्या संदर्भात भाजपा विद्यार्थी आघाडी तालुका अध्यक्ष श्रेयस नरेंद्र टाटिया यांना विद्यार्थी वर्गाने संपर्क साधला. त्यानंतर श्रेयस यांनी मुख्यमंत्री तसेच उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील व नाशिक विभाग पुणे विद्यापीठ सिनेट सदस्य सागर वैद्य तसेच पदवीधर प्रकोष्ठ प्रदेश संयोजक धनराज विस्पुते यांच्याशी संपर्क साधून विद्यार्थ्यांची व्यथा ही मेल तसेच फोनद्वारे सांगितली आणि सव्वीस तारीख पासून पुन्हा परीक्षा फॉर्म भरण्याची मुदतवाढ तीन दिवस देण्यात आली. यामध्ये ज्यांची शेवटची संधी होती अशा अनेक विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार असून अनेक विद्यार्थी परीक्षेसाठी पात्र होणार आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी भाजपा विद्यार्थी आघाडी तालुका अध्यक्ष तसेच पदवीधर प्रकोष्ठ जिल्हा संयोजक श्रेयस नरेंद्र टाटिया यांचे तसेच माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, भाजपा पदवीधर प्रकोष्ठ महाराष्ट्र संयोजक धनराज विस्पुते, नाशिक पुणे विद्यापीठ सिनेट सदस्य सागर वैद्य व पुणे विद्यापीठाचे आभार मानले. बागलाण वृत्तांतसाठी शशिकांत बिरारी.